नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. राज्य शासनाची दिनांक 10 जानेवारी 24 रोजी कॅबिनेट बैठक संपन्न झाली आहे. सदर बैठकीमध्ये राज्य शासनाचे कर्मचारी तसेच शेतकरी नागरिकांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू. विरार जिल्हा पालघर येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रामधील दिनांक 1/11/2005 पूर्वी रुजू झालेल्या, त्याचबरोबर दिनांक 12/7/2007च्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाने ताब्यात घेतलेल्या पुनर्वसन केंद्रामधील 23 कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास दिनांक 10 जानेवारी 24 रोजी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. सदर पुनर्वसन केंद्रामधील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाल्याच्या नंतर त्यांचे CPF जमा रक्कम ही त्यांना व्याजासह अदा करण्यात येईल. आहार व संवितरण अधिकाऱ्यासाठी आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्यवस्था व कार्यपद्धती. राज्यातील आहार व संवितरण अधिकाऱ्यांना त्याचबरोबर अन्य अशासकीय कार्यान्वयन प्राधिकारी यांना सहाय्यक अनुदानाच्या निधीची संवितरण अधिकारिता आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धती लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तर कार्यपद्धती व प्रक्रिया निश्चित करण्याबाबतची प्रत्यक्ष अंमलबजावणी राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या स्तरावरून करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.